शेतकरी मित्रांनो, ज्येष्ठ नागरिकांना 7500 रुपये मिळणार, सरकारचे निर्णय. ज्येष्ठ नागरिकांना एक दिलासादायक बातमी समोर आली आहे. आता ज्येष्ठ नागरिकांना सरकारकडून सुमारे 7500 रुपये मिळणार आहेत. हे पैसे मिळवण्यासाठी काही सोपे प्रक्रिया पूर्ण करावे लागतील. याच्यामध्ये पात्रतेच्या अटी, आवश्यक कागदपत्रे, पुरवठा आणि काही महत्त्वाच्या अटी समोर असतील. याबाबत संपूर्ण माहिती जाणून घेणे गरजेचे आहे, जेणेकरून काही कोणत्याही अडचणी न येता लाभ मिळवता येईल. हे पैसे थेट तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार असून त्याच्यासाठी काही आवश्यक टप्पे पूर्ण करावे लागतील. या संपूर्ण प्रक्रियेचा माहिती आपण आता विस्तार जाणून घेणार आहोत. याच्या आधी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना एक दिलासादायक आणि महत्त्वाची बातमी समोर आली आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात वय वाढत जाते आणि त्यानुसार ही आयुष्याची एक अपरिहार्य आवश्यक आहे आणि प्रत्येकाला आपले आयुष्य शेवटपर्यंत सन्मानाने आणि सुरक्षितपणे जगण्याचे हक्क असते. मात्र सध्याच्या वाढत्या महागाई काळात योजनेखाली पेन्शन घेण्याचे लाखो निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी ही फरकाचे कठीण बनवले आहे. या योजनेअंतर्गत पेन्शनधारकांना फक्त 1000 रुपये मासिक पेन्शन मिळते. ही रक्कम त्यांच्या दैनंदिन गरजेसाठी अपुरी ठरते. अवध्यपणे अंतर, घरभाडे आणि इतर गरजा भागवण्यात ते मोठ्या आर्थिक अडचण सापडतात. सरकारकडून मिळणारी ही तुटपुंजी मदत महागाई तुलनेत काहीच नाही. सन्मानाने जगण्यासाठी आर्थिक धैर्य आवश्यक आहे, पण योजनेतून मिळणारी रक्कम गरजेशी फारकत ठरते. पेन्शनधारक सातत्याने ही मागणी करत आहे की त्याची मासिक पेन्शन 7500 पर्यंत वाढण्यात यावी. त्यांच्या म्हणणे आहे की ही रक्कम त्यांच्या सन्मानाने आणि थोडीशी स्थिरता देणे ठरू शकते. सध्या वाढत्या चालत महागाईमुळे त्याची रोजगारी खर्चाचा क्षमता कमकुवत होत चालली आहे. त्याच्यामुळे पेन्शन महागाई भत्ता म्हणजे DA समाविष्ट करावा, अशीही त्याची मागणी आहे. वास्तविक 7500 ही रक्कम खूप मोठी वाटत नाही, पण जेव्हा ती सध्याच्या 1000पेक्षा सातपट, तेव्हा हीच महत्त्व निश्चित वाटत आहे. ही वाढत आयुष्यात एक मोठी सकारात्मक बदल घडवू शकते. तुमचं काय म्हणणं आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. अशाच इन्फॉर्मेशनसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.